नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. नेहमीप्रमाणेच चालू विषयावर आज एका भाष्य करणार आहे मी. आज मला वाटतं तेरा तारीख आहे, तेरा जून. गेल्या दहा तारखेला म्हणजे दहा जून दोन हजार पंचवीसला शासनाचा एक आदेश निघाला आणि या आदेशामध्ये अ आणि ब वर्गच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना म्हणजे क्लास वन आणि क्लास टूच्या निवृत्त कर्मचाऱ्याला पुन्हा सेवेची संधी शासन देऊ लागलं आहे. याच्यामध्ये वयाची अट पासष्ट वर्ष ठेवण्यात आलेली आहे आणि त्यांची जी पेन्शन अर्धी चालू आहे ती अर्धी चालूच राहील आणि मग त्यांना पुन्हा अर्ध्या पगारावर म्हणजे दोन्ही मिळून पूर्ण पगारावर त्यांना पासष्ट वर्षापर्यंत काम करता येईल. त्यांच्या अनुभवाचा फायदा घेण्याचा शासनाचा हेतू आहे. आणि हे वर्ग अ आणि ब करताच कशामुळं ठेवलं की ते त्याच्यामध्ये नोकर भरतीवरही परिणाम होणार नाही. क्लास थ्रीमध्ये लागणारे जे सुशिक्षित बेकार आहेत ते बेकार त्यांची भरती चालूच राहील, फक्त अधिकाऱ्यासाठी हा आदेश काढला आहे. परंतु आता हा आदेश सरकारी भरती सरकारी कंत्राटी जरी असली तरी परंतु ती पुन्हा घटनेला धरून करावं लागेल ना. मला ते आदेश वाचल्यानंतर काल उगाचच जाणीव झाली की त्याच्यात आरक्षण कशामुळे नको आहे का नाही. आत्तापर्यंत कसे काय गप्प बसले सगळेजण, मला काही मिळच कळना. कारण रिटायरमेंट जरी तुम्हाला घ्यायची म्हणलं, रिटायरमेंट लो झालेले लोक जरी तुम्हाला घ्यायचे म्हणलं तर त्याच्यामध्ये पुन्हा S C, N T, O B C, S C सगळ्या कॅटेगरी बघावं लागतील का नाही, आहे का नाही? आणि त्या त्या सवलती पुन्हा ठेवावं लागतील का नाही? त्याच्यात काही कुठं ओळ तशी दिसच ना. आणि म्हणून मी त्याच्यावर आज भाष्य करायचं ठरवलं की त्याप्रमाणे ते सवलती दिल्याच पाहिजेत. सरकारी भरती आहे ही, खाजगी असतं तर वेगळी गोष्ट आहे, आहे का नाही? कारण हे सरकारच्या पोस्ट भरायल्यात ना, त्याच्यामुळं तुम्ही जर पासष्ट वर्षाची अट ठेवली असेल ती ओपनला राहील, परंतु जर आरक्षणाची अट ठेवायची असेल तर मग पंच्याहत्तर करा किंवा ऐंशी करा, आहे का नाही? ओपनच्या कर्मचाऱ्याला जर पासष्टपर्यंत नोकरी करता आली कंत्राटी भरतीवर तर आरक्षणातल्या कर्मचाऱ्यांनी ऐंशी वर्षापर्यंत केली तरी चालेल. हे करायलाच पाहिजे, आहे का नाही? ते कायद्याला धरून आहे आणि म्हणून मला ते जाणवलं आणि म्हणून मी त्याच्यावर भाष्य केलेलं आहे. कोणाला कसंही वाटू पण माझं बोलणं खरं आहे. हे कायद्यानं करावं लागेल का नाही? हां, बेकायदेशीर कसं जमल? त्याच्यामुळं मी आज जी दिव्य लोकप्रभानं प्रकाशित केलं हे सेवानिवृत्ताच्या कंत्राटी भरतीत आरक्षण लागू करणार की नाही, हं करावं लागेल ना आरक्षण लागू. त्यांची वयाची अट शिथिल करावी लागल. तुम्ही जर त्यांची इंटरव्ह्यू घेणार असाल तर मार्कामध्ये सवलत द्यावी लागल. असे सगळ्या ज्या सवलती चालत आलेल्या आहेत त्या असं कसं हो, हं नाही जमणार तसं.
महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक विभागाचा सर्वे करण्यात आला आहे आणि रिकाम्या जागावर निवृत्त झालेल्यांच्या भरतीचा आदेश निघाला आहे. दहा तारखेचाच आदेश आहे, वाचा तुम्ही वाटलं तर, वेबसाईटवर शासनाच्या आहे तो, गुगलवर सर्च करा, तो आदेश तुम्हाला वाचायला मिळेल. महाराष्ट्र शासनाच्या प्रत्येक विभागाचा सर्वे करण्यात आला आहे, रिकाम्या जागावर निवृत्त झालेल्यांच्या भरतीचा आदेश निघाला आहे. काही कार्यालयातील सध्याचे कर्मचारी आधीच निवृत्तीच्या वयाचे असतील. <laughs> बघा कशी गंमत आहे ते. काही काही कार्यालयातले कर्मचारी कोणाचे दोन वर्ष राहिलेत, कोणाचे तीन राहिलेत, कोणाचे दीड वर्ष राहिले, कोणाचे सहा महिने राहिलेत, असे भरपूर कार्यालय आहेत. काही कार्यालयातील सध्याचे कर्मचारी आधीच निवृत्तीच्या वयाचे असतील आणि कंत्राटी भरती केल्यावर ती कार्यालये एखाद्या वृद्धाश्रमासारखी दिसतील. बरोबर आहे की नाही? सगळे म्हातारे, हरकत नाही. ही योजना सरकारी असल्यामुळे नियमही सरकारीच करणार काय? ही योजना सरकारी असल्यामुळे नियमही सरकारीच करणार काय? आणि जातनिहाय आरक्षणानुसारच यामध्ये कंत्राटी कर्मचारी भरणार काय? याचं उत्तर द्यावं लागेल तुम्हाला, कारण आता बरेच आक्षेप निघतील पुन्हा त्याच्यावर. जातनिहाय आरक्षण याच्यामध्ये द्यावंच लागेल आणि मग आरक्षण दिलं की सवलती आल्या, त्या द्याव्याच लागतील, मग कामाचं होत राहील काय त्याला. जर कंत्राटी भरतीत ओपनच्या निवृत्ताला सत्तर वर्षाची अट असेल, मग त्यांनी सांगितलंय शेवटी ओळ घातली आहे की पासष्ट वर्षापर्यंत त्याला काम करता येईल, पण पासष्टव्या वर्षी जो तगडाच राहिला तो, तर मग त्याला सत्तर वर्षापर्यंत वरिष्ठाची परवानगी घेऊन पुन्हा मुदत वाढता येईल. ठीक आहे हो, हे झालं ओपनसाठी. मग आरक्षितसाठी पंच्याहत्तर करा ना, ऐंशी करा, हं जवळ त्याला करावं वाटेल तर काय हरकत आहे. जर कंत्राटी भरतीत ओपनच्या निवृत्ताला सत्तर वर्षाची अट असेल तर आरक्षणामधला निवृत्त कर्मचारी पंच्याहत्तर वर्षापर्यंत कार्यालयात बसेल. बरोबर आहे का नाही? तिथं कोणती एखादी ओळ घातलेली दिसलीच नाही, त्याच्यामुळे ती दुरुस्ती करावं लागेल. आमचं असं मत आहे वैयक्तिक की त्याच्यात दुरुस्ती करा. काहीही झालं तरी सरकारी कामात जातीवरची सवलत सोडायची कशी? हं काही होऊ द्या, पण ही सवलत सोडणार कशी हो? तरतूद असल्यामुळं कायद्यात तशी. काहीही झालं तरी सरकारी कामात जातीवरची सवलत सोडायची कशी आणि सत्तर वर्षापासून चालत आलेली आरक्षणाची परंपरा मोडायची कशी? कस काय मोडणार तुम्ही? हे काय खाजगी थोडंच आहे, सरकारी खेळ आहे हो, त्याच्यामुळं नका मोडू आणि सुधारित आदेश काढा, विनंती आहे माझी. आणि त्याच्यामध्ये होऊ द्या पंच्याहत्तर ऐंशी वयाची अट चालू द्या. धन्यवाद. याच्यावर खूप खरमरीत प्रतिक्रिया आहे काही काही आल्यात की तुम्ही खूपच म्हणजे आधी जाती नष्ट करा आणि मग याच्यावर लिहा. <laughs> <laughs> करा कमेंट काय करायचं ते. हे माझं स्पष्ट मत मी व्यक्त केलेलं आहे की याच्यामध्ये असं व्हायला पाहिजे का नाही, आहे का नाही? सगळीकडं सारखंच पाहिजे ना, त्याच्यामुळं करा याच्यात जे होईल ते होईल. धन्यवाद.